Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ते अधिकारी कामाचा दर्जाची पाहणी करत असताना तेथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी येण्याचं प्रयोजन काय?
आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांना भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची. त्यामुळं हे दहशतीचे जे वातावरण तयार झालेलं आहे ह्या तुळजापूर शहरामध्ये, त्याला खरोखर तर जिम्मेदार हे भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेच आहे.
आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी याबाबत प्रशासनाला सक्त सूचना दिलेल्या आहेत. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही.
त्याला उघड उघड बोलायचं असेल तर जयेश कदम हे कुणाचे पीए आहेत? आमदार राणा पाटलाचे पीए. पिटू गंगणे कोण आहेत? भाजपचे उमेदवार आहेत, भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार. ते कुठल्या आरोपाखाली होते? ड्रग्ज मधले आरोपी होते ते. आज नाही, आज उमेदवारी कोणी दिली? आमदार राणा पाटलांनी दिली, भाजपने दिली.
तुळजापूर गोळीबार आणि हल्ला प्रकरणात भाजप आमदार राणा पाटील यांची बाजू समोर आली आहे. विरोधक हे केवळ राजकीय विरोध म्हणून आरोप करत असल्याचा खुलासा भारतीय जनता पार्टीने केला आहे. नागरिकांच्या तक्रारी आल्या म्हणून राणा पाटलांनी घटनास्थळी कामाची पाहणी करायला विनोद गंगणे यांना पाठवलं होतं, अशी माहिती भाजपकडून देण्यात आली आहे. अमर मगर, धीरज पाटील आणि ऋषी मगर यांनी यापूर्वी राणा पाटलांवर गंभीर आरोप केले होते. आता भाजपनेही राणा पाटलांची बाजू समोर ठेवल्यामुळं यावरून नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.
राणा जगजितसिंह पाटील यांचे पीए आहे आणि ते आणि नगराध्यक्ष पदाचे त्यांचे अधिकृत उमेदवार विनोद पिटू गंगणे हे दोघ जण त्या रोडच्या कामावर येऊन चौकशी करत होते आणि चौकशी करत असताना त्या कामावरचे जे आमचे साईट इंजिनियर आहेत त्यांना पिटू गंगणेने शिवीगाळ केली. तर ते शिवीगाळ करत असताना त्यांचा मला फोन आला, मी तिथे गेलो. मी त्या पीएनला विचारलं, तुम्ही एक रनिंग आमदारांचे, सत्ताधारी आमदारांचे पीए आहात, तुम्ही अधिकाऱ्यांना बोलून घेऊन याची चौकशी करू शकता. आज तागायत कुठल्या आमदारांनी रोडवर येऊन कुठल्या रोडची चौकशी केलेली नाही आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला काय तक्रार असेल तर प्रथम तुम्ही लिखित स्वरूपात ती तक्रार द्या. मी त्यांच्याशी बोलत असताना पिटू गंगणे यांनी डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला माझी गच्ची धरली आणि शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला आणि मी हे आमच्याही दोघांची थोडीशी झटापट झाली तिथं आणि तो विषय तिथंच संपलेला होता. पण नंतर तो विषय तिथल्या तिथं संपलेला असताना ज्याने त्याने आपल्या आपल्या मार्गाला लागलेला असताना पिटू गंगणे यांनी काय पोरांना दारू पाजून अनेकृत हत्यारं देऊन त्यांच्या हातात माझ्या घरात कुणीही नसताना माझ्या घरात घुसण्याचा आणि माझ्या घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
नळदुर्ग तुळजापूर रस्त्याचे काम सुरू असून त्या रस्त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांकडून विनोद गंगणे यांच्याकडे वारंवार येत होत्या. परंतु निवडणुकीचा काळ असल्यामुळे त्यांनी याबाबत नंतर पाहू असे सांगितले होते. परंतु मंगळवारी परत एकदा स्थानिक नागरिकांनी ठोस अशा स्वरूपाची तक्रार केल्यानंतर विनोद गंगणे यांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांचे कर्मचारी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता व अधिकारी यांना या कामावर प्रत्यक्ष पाहणीसाठी पाठवलेले होते. ते अधिकारी कामाचा दर्जाची पाहणी करत असताना तेथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी येण्याचं प्रयोजन काय? कामाच्या दर्जावरून विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देण्याऐवजी त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून केला जात आहे. घडलेली घटना नक्कीच दुर्दैवी आहे, तिचे समर्थन कोणीही करणार नाही. या प्रकरणात पोलीस प्रशासनाने तातडीने पावले उचलली असून जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची स्पष्ट मागणी आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी याबाबत प्रशासनाला सक्त सूचना दिलेल्या आहेत. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही, परंतु जे प्रकरण मूळतः रस्त्याच्या निकृष्ट दर्जाहून सुरू झालेलं आहे त्याला राजकीय रंग देण्याचा नेहमीप्रमाणे प्रयत्न हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील हे करत आहेत. वास्तविक अशा संवेदनशील विषयावर त्यांनी घाणेरडे राजकारण करू नये. या प्रकरणात आपसात बसून वाद मिटवण्याच्या ऐवजी ते केवळ राजकारण याबाबत करत आहेत आणि त्यात ते आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल असा त्यांचा नेहमीसारखा प्रयत्न आहे. वास्तविक मागील काही दिवसापासून तुळजापूरची बदनामी कोण करत आहे हे तुळजापूरच्या जनतेला पूर्णपणे माहीत आहे. धीरज पाटील हे धाराशिवमध्ये बसलेल्या उबाठा नेत्यांच्या सांगण्याहून पत्रकार परिषद घेत आहे, हेही तुळजापूरमधील जनतेला ठाऊक आहे.
त्याला उघड उघड बोलायचं असेल तर जयेश कदम हे कुणाचे पी आहेत? आमदार राणा पाटलाचे पी आहेत. पिटू गंगणे कोण आहेत? भाजपचे उमेदवार आहेत. भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार. ते कुठल्या आरोपाखाली होते? ड्रग्ज मधल्या आरोपाखाली आरोपी होते ते. आज नाही, आज उमेदवारी कोणी दिली? आमदार राणा पाटलांनी दिली, भाजपने दिली. मला वाटतंय की आणि त्याच्याबरोबर ही जी काही कुलदीप मगर यांना मारहाण करणारी किंवा आमच्याबरोबर झटाजोम करणारी, आम्ही असं काही सहन करणार नाही की त्यांचं काही मारहाण वगैरे. आम्ही तेवढं प्रत्युत्तर पण द्यायला आम्ही सक्षम आहोत. पण मला काय म्हणायचंय की बेसावतपणे जर एखाद्याच्या अंगावर येत असतील तर हे बायकाळापणा किंवा तुम्हाला मी म्हणजे या ठिकाणी मी बोलू इच्छित नाही, परंतु मला वाटतंय की ह्याच्यामध्ये आम्ही कधीही मला कुठल्याही हिंस्त्र बाजूचे किंवा आम्ही कुठल्या वाईट दहशत पसरवणारे या ठिकाणी कुणीही या ठिकाणी यापैकी नाही. आमच्यावर एखाद साधी NC पण याकडे दाखल नाहीये, पण समोरच्यावर अनेक 16 गुन्हे दाखल आहेत त्या उमेदवार. त्यांचा जे काही पुतणे नाही त्यांचा तो पुतणे आहे शेखर गंगणे असेल, त्यानंतर तो दुसरा सागर गंगणे असेल, तिसरा सुरेश साठे असेल भाचक, हे त्यांचे सगळे जवळचे आहेत. त्यांच्यावर काय काय गुन्हे आहेत पोलिसांनी हुडकून काढावे ना ते. त्यांच्याकडे आज सगळं रेकॉर्ड आज आहे. तर मला वाटतंय की ह्याच्यामध्ये सर्व ह्या सगळ्या भाजपचे आणि ते वरच्या वरिष्ठांचा त्यांना वरदहस्त आहे, असं आम्हाला या ठिकाणी नमूद करायचं.
त्या माणसाने आपण कुणाचं समर्थन करतोय, कुणाला पाठीशी घालतोय ह्याचा योग्य विचार करायला त्यांनी पाहिजे. मी स्पष्ट राणादादांना विनंती करतो. मी मागास सांगितलं की माझा हा जो चुलत भाऊ ज्याच्यावर त्यांनी आज त्याच्यावर प्राणघातक हल्ला झालाय तो त्यांच्याच पार्टीचा कार्यकर्ता होता. त्याची बहीण त्यांच्या पार्टीची जिल्हाध्यक्ष होती, ती तुळजापूरची नगराध्यक्ष पण होती. अशा कुटुंबावरती तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यामार्फत जीवघेणा हल्ला करणं हे एकदम अयोग्य काम आहे.